दिवसाची सुरुवात आहे ना बागकामानेच झाली बघा. खूप फुलं उमललेले आहे. कोणाला कोणता छंद असते तर कोणता कोणाला कोणता. आम्हाला बागकाम आणि शिवणकाम दोन्ही छंद आहेत. चला तर बघूया.
चला मैत्रिणींनो, आज आहे ना थोडा आजूबाजूला आवाज आहे, आवाज येत असेल तर समजून घ्या. आज आपण माझ्या दिनचर्याचा भाग असलेल्या शिवणकाममध्ये एक आहे ना छोटी आणि सोपी, ना माप घ्यायचं टेन्शन ना टेप लागेल अशा पद्धतीने आपण पिशवी शिवूया. खूप छान पिशवी तयार होणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते.
आजची ही पिशवी खूप छोटीशी आणि सोपी आहे बघा. मी छोटी मुलाची बनेन घेतली आणि बनेनच्या आकाराने खालच्या साईडने थोडं अर्धा इंच जास्तही घेतलं तरी चालेल अशी लाईन मारून घेतली. चॉक नसल्यामुळे पेनाचा उपयोग केलेला आहे, ते तुम्हाला दिसणार नाही, त्याच्याप्रमाणे समजून घ्या. जसं आहे तशा मापाने अशा पद्धतीने थोडं थोडं अंतर सोडून आपण कापून घेऊ शकतो आणि तसंच आकार आपण याला देऊ शकतो. बघा, आकार जर आपल्याला जमत नसेल तर परत परत आपण अशी बनेन ठेवून बनेनच्या साहाय्यानेच आकारसुद्धा देऊ शकतो. तो म्हणजे पुढे मी दाखवते. हे अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. पिशवी शिवायला खूप सोपी आहे, कोणालाही पिशवी शिवता येईल ही. आणि बघा परत मी असा आकार याला देऊन दिलेला आहे. इकडच्या साईडनं असा खोलवट आकार जो आहे ते या बनेनच्या साईडने मी अशा पाडून घेतलेला आहे. आणि ही पिशवी शिवायला 10-15 मिनटातच तयार होते, कारण सोपी आपण साडीची असल्यामुळे ते बरोबर काठं वगैरे जोडून सुडसूड कापड असते, त्याच्यामुळं ब्लाऊज पीस हे आलेलं आहे साडीमधलंच आणि ते पडून राहतात घरामध्ये. अशा छोट्या गोष्टीला आपण उपयोग करू शकतो. आणि असं पूर्णपणे आखून घेऊन तशाच आकारात आता कापून घेऊया. आणि कापून घेऊन बघा आता हे झालेले दोन साईड आपल्या तयार होतील या पिशवीच्या अशा. पण मला 4 कापड घ्यायचे आहे, कारण मला याला अस्तर जसं लावतो त्या पद्धतीने लावून घेणार आहे. आता बघा जसा आकार केलेला आहे त्या आकारात मी पहिले हे कापड कापून घेते आणि तुम्हाला कसे होते ते पण समोर दिसेलच. खूप सोपी पद्धत आहे. सकाळी उठल्याबरोबर आज मी हे काम केलं पहिले. जसे माझ्या डोक्यात काही आयडिया येते शिवण्याच्या मी ते करते आणि शिवण्याचं काम करत असते. जेव्हा आपल्याला मनाला माझा छंद मी जोपासत असते. या पद्धतीने बघा कोणताही आपला छंद असो ना, आवड असली तर बरोबर सवड मात्र मिळतेच. या पद्धतीने बघा हा असा आकार दिलेला आहे, तुम्ही आकार बघून घ्या. या पद्धतीने आपण कापू शकतो, नाही तर टेपचं काम पडलं ना मापे घ्यायचं काम पडलं. आणि खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपण एखादी पर्समध्ये पिशवी ठेवली ना तर ते आपल्याला खूप काही म्हणजे कामात येते. कधी एखाद्या वेळेस एखादी भाजी घ्यायची असली तर आपण पटकन त्याच्यामधून काढून घेऊ शकतो. आणि बघा या पद्धतीने मी सगळे आता कापून घेते आहे. अशीच जसा आकार आहे तशाच पद्धतीने कापून समोर मी दाखवते आपला आकार कसा तयार झालेला आहे. नंतर त्याच्या पुढं काय काय करायचं हे सर्व तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच्यामध्येच मला अजून प्रोत्साहन येते दररोज दररोज कपडे शिवण्याचं आणि कंटाळा येत नाही. बघा या पद्धतीने आपले आता दोन भाग तयार झालेले आहे, पण मला अजून दोन भाग तयार करून घ्यायचे आहे, कारण त्याच्यामुळं पिशवी माझी थोडी जाड पण होईल. नाही, दोन भागाची जर शिवायची असली तर या साईडनं सगळीकडनं आपल्याला गोट मारून घ्यावं लागेल आणि दोन भाग जोडून घ्यावं लागेल. पण चार भाग घेतल्यामुळं काय होईल, तर एका याला दोन भाग असे जॉईन करायचे आणि एका याला दोन भाग जॉईन करायचे. त्याच्यामुळं आहे ना छान असं पिशवी तयार होणार आहे. जसं आपण ब्लाऊजला वगैरे कशाला अस्तर लावतो तशा पद्धतीने एकाला एक जोडून घ्यायचं आहे. बघा आता मी ह्या दुसरा कपडा घेतला आणि दुसरा कपडा हा एकावर एक ठेवून परत कापून घेते त्याच मापाने. म्हणजे आपल्या पिशवीला काय होणार आहे, अस्तर लावल्यासारखं दुसरा कापडसुद्धा लावल्या जाणार आहे. आणि बघा या पद्धतीने मी दुसरीसुद्धा आता एकावर एक ठेवून कापून घेते आहे. कापताना मी आहे ना फक्त दुसऱ्या कपड्याला गळा कापलेला नाही, जो आकार दिलेला आहे गळ्यासारखा तो, कारण मग तो नंतर कापला मी सर्व शिवल्यानंतर मध्येच कट करून घेतलं होतं. आणि आता बघा तुम्ही बघू शकता या पद्धतीने आता ठेवून घेतला कापड आणि आता साईड साईडनं फक्त कापून घेते आणि मधातला गळा राहू देते. आणि कापल्यानंतर टाचन पिन वगैरे वापरून या कपड्याला लावून घ्यायची, कारण साडीचा कपडा असल्यामुळे लवकर सरकू शकतो हा, त्याच्यामुळं कॉटनचा वगैरे असला तर सरकणार नाही. आपण कोणत्याही कापडातून करू शकतो, असं काही नाही हाच कापड घेतला पाहिजे, आपल्याकडे जो काही कापड आहे त्याच्यामधून आपण करू शकतो. असं ठेवण्यामध्ये थोडा वेळ लागते असे कापड. बघा या पद्धतीने ठेवून घेतला आणि थोडासा विचार करत होते मी कशा पद्धतीने करू हा, आणि शिवण्याच्या पहिलेच विचार केलेला बरा. आणि बघा आता या पद्धतीने आपण आता दुसरा पण लगेच कापून घेऊया. थोडा व्हिडिओ मोठा असेल तर होत असेल तर समजून घ्या, कारण कधी कधी काय होते सर्व गोष्टी मोठे मोठे व्हिडिओ तयार झाले ना ते करायलासुद्धा थोडा वेळ लागतो. आणि त्या पद्धतीने बघा असा ठेवून घेतलेला आहे. आणि आता मी कापड हा कापून घेते. साईड साईडनं पूर्ण भाग आपण कापून घ्यायचे, फक्त गळ्याचा भाग मी राहू दिलेला आहे, तो पण कापला तरी चालेल, पण मी राहू दिला आणि तो नंतर कापला मग शिलाई मारल्यावर जसं ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने मग शिलाईसुद्धा मारायची, ते मी दाखवते तुम्हाला त्या पद्धतीने कसं झाले आपली पिशवी नक्की सांगा. आणि बघा या पद्धतीने दोन्ही साईडनं मी कापून घेते आपला कापड. असा आपला पूर्ण कापड कापून झालेला आहे आता. आणि कापल्यानंतर बघा आता मी पुढं दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने मी पिना लावून ठेवते, एकावर एक दोन दोन करून ठेवते, म्हणजे शिवण्याच्या वेळेस काहीच प्रॉब्लेम होणार नाही आणि कपडा सरकणार नाही. सगळ्या बाजूनं सारखं इकडून पण मी कापून घेतलं जे आपलं एका साईडनं जॉईंट होतं. आणि बघा आता हे दोन भाग तयार झाले आणि दुसरेसुद्धा तसेच दोन भाग तयार करते मी. बघा एकाला एक लावून पिना लावून घेते त्याला, म्हणजे मग दुपारी मला शिवायला सोपं जाईल, कारण आपल्या घरातल्या कामासोबत हे काम करायचं असलं ना तर सकाळ की दुपारी थोडासा वेळ काढावाच लागते, मग त्याच्यामुळं हे कामं होऊ शकतात. नाही तर मग एकाच टाईमला करायचं म्हटलं तर मग थोडा गोंधळ होते आणि कामं राहून जातात आपले. त्याच पद्धतीने बघा आजूबाजून थोडासा आवाज येत असेल ना तेही समजून घ्या, आज खूप आजूबाजूने कामं सुरू आहे आणि त्याच्यामुळं आवाज पण खूप येत आहे. या पद्धतीने एकावर एक मी कापड ठेवून घेत आहे दोन्ही. आणि आता तुम्हाला दाखवते आता तयार झालेले आपले असे भाग.
आणि या पद्धतीने आता अशा पिना लावून घेतल्या मी बघा दोन्ही शोल्डरला, जसे जे शोल्डर तयार झाले तसे. आणि एक गड्याच्या खाली लावली म्हणजे आपल्याला कापायला तो सोपी जाईल. आणि आता बघा जसं आहे ना तशाच आकारात आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, जसं आपण अस्तर जोडतो त्या पद्धतीने. समोर ते पण बघून घ्या तुम्ही कशा आपल्याला ह्या पिशव्या जोडायच्या आहेत ते नक्की बघा. बघा या पद्धतीने पहिले पिकोचं केलेलं होतं, लक्षात नाही, थोडी शिलाई मारली. शोल्डर आपले पहिले आता जोडून घ्यायचे एकाला एक. आणि त्या पद्धतीने मग मी साधी शिलाई केली, एवर बीवर साधी शिलाई होते बघा. या पद्धतीने सर्व गड्याचा भाग आणि हा जोडून घेते, दोन दोन कापड असे जोडून घेते म्हणजे आपल्याला ते पलटवण्यासाठी बरं होईल. या पद्धतीने ठेवून घेतलेले आहे बघा. आणि जसं दाखवायचा प्रयत्न करते मी, तुम्हाला समजलं नाही तर मला नक्की विचारा की हे कसं काय शिवलं वगैरे तर. आणि या पद्धतीने जसं आहे आपलं तशाच भागाला फक्त गोल गोल शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर ते उलटं करून घ्यायचं आहे, कारण मग आपण त्याला अस्तरसारखं डबल डबल केलेलं आहे. शिवताना टाचण्या मी काढून घेत आहे आणि या पद्धतीने गड्याला आकार देत आहे. जसं आपला गडा आहे ना त्या पद्धतीने आकार देऊन घेते आहे आता बघा. आणि सर्व जोडल्यावर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने जोडलेलं आहे ते. खूप सोपी पद्धत आहे पिशवी शिवण्याची, पण व्हिडिओ थोडासा मोठा मात्र झालेला आहे आज असं मलासुद्धा वाटत आहे, कारण ते व्हिडिओ मोठे मोठे आले ना तर थोडा हेच होते बनवण्यामध्ये प्रॉब्लेम थोडासा. बघा या पद्धतीने आता मी शोल्डरसुद्धा जोडून घेत आहे. आणि असं बघा सगळं जोडलेलं आहे, गळ्याचा भाग वगैरे सर्व जोडला आहे. आता काय करायचं पुढं ते पण दाखवते तुम्हाला. आता हे सर्व असं जोडल्यानंतर पूर्ण साईडनं अशी शिलाई मारायची आणि दोन्ही भाग असेच तयार करायचे. बघा मी जशी शिलाई मारली आहे ना त्याच साईडनं तशीच, फक्त खालच्या बाजूनं आता सध्या मारायची नाही. मग हे दोन्ही बाजू पलटून घ्यायच्या, पलटून घेतल्यावर मग मात्र दोन्ही साईडनं परत शिलाई मारायची. आणि आता पुढं आपण बघूया आपली पिशवी कशी तयार होते ती लवकरच. आणि बघा अशी तयार झाल्यानंतर मी अशी ठेवून घेतली. आता आपण गळ्याचा भाग हा कापून घेऊ. बघा अशा ज्या पद्धतीने ना अशाच जोडून घ्या तुम्ही जिथे जिथे मी जोडलेलं आहे असं. आणि असं फोल्ड करून दोन्ही आता एकावर एक ठेवते आणि हे चारही कापड एकावर एक ठेवून आता गळा याचा कापून घेऊया या पद्धतीने. दोन जर कापड असेल तर आपण साईडनं अशी शिलाई मारून घेऊया आणि पूर्ण मग गळ्याचा भाग कापल्यावर परत असं मग शिलाई झाल्यावर पूर्ण दोन्ही जोडायचे कसे ते पण पुढे दाखवते मी. आणि मध्ये एक शिलाई राहिली होती ती पण मारून घेतली. आता हे दोन्ही आपण पलटून घेऊन काढून घेऊन सगळं मारल्यावर दाखवते मी तुम्हाला.
बघा या पद्धतीने आपलं आता सर्व शिलाई मारून झाल्या, गळासुद्धा तयार झाला. बघा एक मी आता पलटून घेतला. पलटून घेताना बघा आता सगळं आता पलटवायचं कसं बघा, खालची साईड आहे ना मागे करायची, या साईडनं आपला तयार होते, जे मी तिकडच्या साईडनं दाखवत आहे तयार झालेला भाग. आणि हा पण आता पलटून घेते बघा या पद्धतीने असा पलटून घ्यायचा आणि खाली असं झटकलं की ते सरळ होऊन जाते, नाहीतर मग एखादी स्केल वगैरे टाकूनसुद्धा आपण ते कोने बरोबर काढू शकतो या पद्धतीने. आणि आता दोन्ही एकावर एक ठेवून जोडून घ्यायचे. याचे नाडे आपण दोन पद्धतीने जोडू शकतो, असे एकावर एक ठेवूनसुद्धा आणि एक दुसऱ्याला जोडूनसुद्धा. मी एकावर एक ठेवून शिवले, जशी बनियनचा आकार असते तशाच पद्धतीने. आणि आता खालच्या साईडनं आपल्याला पहिले जोडून घेऊ एकाला एक दोन्ही, आणि सगळी पिशवी जोडून घेऊया आता जशा आकारात आहे एकावर एक ठेवून ते पूर्ण बघा खालच्या साईडनं एकाला पदर बरोबर व्यवस्थित करून एकाला एक जोडून या पद्धतीने सरळ शिलाई मारून पिशवी जोडून घेऊया आणि साईडला सुद्धा दोन्ही साईडनं जोडून घेऊया. ही पिशवी शिवायला खूपच सोपी आहे आणि वेळसुद्धा लागत नाही, पण व्हिडिओ थोडा कापण्यामध्ये याच्यामुळे जो माझा वेळ गेला त्याच्यामुळे तुम्हाला मोठी वाटत असेल व्हिडिओ, पण पिशवी शिवायला सोपी आहे. बघा आता हे दोन बंद पहिले जोडून घेते, मी अशा पद्धतीने जोडलेले आहे आणि हे जोडल्यानंतर दुसराही तशाच पद्धतीने जोडून घेऊया पहिले आणि पुढे दाखवते. आणि सविस्तर व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. पिशवी कशी झाली आपली नक्कीच सांगाल मला. आणि ही पिशवी आपण सुरुवातीलासुद्धा शिवली ना तर आपली चुकणार नाही, कारण याच्यात मापे घेण्याचं काही टेन्शनच नाही आहे. आणि मध्ये दोरा वगैरे तुटायचं काम मात्र मशीनचं सुरूच होतं आणि त्याच्यामुळे शिलाई परत परत मारावी लागते कधी कधी, हे कामामुळे आपला वेळ खूप जास्त जाते. आणि बघा आता हे एक भाग जोडला की मी दुसराही त्याच पद्धतीने जोडून घेते आहे आणि छान पिशवी तयार होणार आहे ते तुम्हाला लगेच दाखवते आता. बघा या पद्धतीने आता पहिले मी गळ्याचा भाग जोडला आणि आता खालच्या साईडचा भाग जोडून घेते, एकाला एक चारही कापड जोडून घेते आणि दाखवते तुम्हाला कशी आपली पिशवी तयार होणार आहे. आणि शिलाई मारताना दोन दोन शिलाई मारा, म्हणजे आपली पिशवी उसवणार नाही. कोणत्याही कापडाला शिलाई चांगली मारायची, म्हणजे आपण कोणाला शिवून जरी दिली ना तर असं झालं नाही पाहिजे की ती कापड जर उसवला तर आपलं नाव पण खराब होते की बघा कसं शिवलं म्हणून, जर आपण कोणाचे कपडे शिवत असेल तर. आणि आपण थोडे पैसे घेण्यासाठी पण मागे पुढे करतो जर आपलं काम चांगलं नसेल तर. म्हणून कोणाला जर द्यायचं असलं ना तर खूप छान काम करून आपण दिलं पाहिजे. आणि बघा आता जोडल्यावर जो खालचा कापड उरला होता ना तो मी असा फोल्ड केला आणि आता पूर्ण पिशवी आपल्या तयार होणारच आहे फक्त 5 मिनिटातच. आणि या पद्धतीने सगळी शिलाई मारून घेते बघा.
सगळे साईडने शिलाई मारले की आता ही पिशवी तयार होणार आहे. आणि इथं दोरा कापण्याचं खूप छान आले.
बघा, या पद्धतीने आपली सोपी पिशवी तयार झालेली आहे आणि हे मी खूप सोप्या पद्धतीने शिवलेली आहे. अशी एक छोटीशी पिशवी जर आपल्या पर्समध्ये असली ना, हे नाळे मी असे पण जोडले आणि आपण असे पण जोडू शकलो असतो. हे दोन पद्धतीने नाळे आपल्याला जोडता आले असते, पण बघा मी अशीच जोडलेले आहे. आणि हे जी पिशवी आहे ना, आपण एखाद्या पर्समध्ये घेतली ना तर कधी आपल्याला वेळेवर काम पडलं, कारण याची घडी पण छोटीशीच होणार आहे. या पद्धतीने ब्लाऊज पीस जे साड्यामध्ये असते ना, त्याच्यामध्येच छोटीशी छान पिशवी तयार झालेली आहे.